बारावीचा रिझल्ट लागला, आता आलं करिअरचं मोठं टेन्शन. अहो मग मनातल्या कन्फ्यूज विचारांना ब्रेक लावा एक क्षण, कारण खास ठाणेकरांसाठी घेऊन आलो आहोत
Usha Devi college of hotel management, Thane.
जिथे कमवा, शिका आणि आपलं करिअर घडवा. संपूर्ण प्रॅक्टिकल ओरिएंटेड कोर्स असल्याने ना अवघड अभ्यासाची चिंता आणि क्रूज पंचतारांकित हॉटेल्समधून भारत आणि परदेशात शंभर टक्के नोकरीची हमी. अहो मग वाट कसली पाहताय? आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आपल्या पाल्याला द्या करिअरची सुवर्ण संधी.
निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. जय शिवदत्त श्री स्वामी समर्थ महाराज.
हॅलो. हॅलो.
हॅलो.
हा बोला ना ताई.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.
हा ताई, अनुभव शेअर करायचा होता.
हा हा करा ना ताई. म्हणजे मला तर नाव माहित आहे तुमचं, पण तुम्हाला सांगायचं असेल तर सांगा.
हा आता का हो, जय श्री जाधव.
हा जयश्री ताई. अ, कुठून बोलताय ते सांगताय?
हा. हो, संभाजीनगर.
हा हा. काय अनुभव आला ताई?
हा, आम्ही आता चोवीस तारखेला म्हणजे चोवीस मे ला प्रदिप दादांच्या मठात गेलो होतो ना महाआरतीला.
हा. बरं बरं. हा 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 हा.
हा, आणि तिथून आलं का लगेच म्हणजे मला तर तिथं मठातच अनुभव आला.
अरे बापरे!
आणि हा, आणि माझ्या जाऊला हो लगेच तिचा तर खूप मोठा होता प्रॉब्लेम.
हा हा हा. कसला?
तिचा मोठा प्रॉब्लेम होता, तिच्या बहिणीचा आहे ना मुलगा एक महिना झाला निघून गेला होता.
हा. हो.
पण पण तिला शेअर करायचं आहे ताई, तर मी तिला म्हटलं अगोदर मी माझा शेअर करते आणि मग तुला कॉन्फरन्सला घेते म्हटलं.
हा. हा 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 हा. चालेल चालेल ताई.
हा, म्हणजे तिचं कसं म्हणणं आहे की तिनं कधी अनुभव शेअर केला नाही.
हा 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 हा.
तर तो म्हणे तुम्ही एकदा कॉन्फरन्सला घेऊन करा, म्हणजे मग पुढच्या वेळेस मी माझं स्पेशल करेन म्हणे.
बरं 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 बरं. मग तुमचं सांगा आधी.
हा, तर हो, माझं कसं झालं ताई, तिथं मठामध्ये म्हणजे मला चार दिवस झाले, मी रात्रीच साडे अकराला घरी आले.
बरं. हा.
तर आरती झाली आणि दुसऱ्या दिवशी परत म्हणजे कालच कालच सकाळी काल सकाळी सगळ्यांनी झाडझूड करत होते तिथं मठात.
हा. हा. हा हा.
मग मी मी औदुंबराचे तिथं झाड झाडून काढलं, सडा टाकला आणि असं म्हणत होते मनात, तिथं पण म्हणायचे आणि वरती म्हणजे अभिषेक रोज होतो ना स्वामींचा आणि स्वामींच्या पादुकांचा.
हा. हा हा हा.
तर मग तिथं जोडपं बसलेलं होतं. तर मी म्हटलं स्वामी माझे मिस्टर आले असते तर आम्हाला पण बसवलं असतं म्हणलं तिथं अभिषेकाला, असं मनात म्हणलं.
हां, हां, हां.
म्हणजे माझे मिस्टर तर कधी येणार नाहीत आणि माझ्याकडून तुमचा अभिषेक कधी होणार नाही म्हटलं पादुकांचा.
हां, हां, हां. हां.
तर मग मी ते औदुंबराचं ते झाडझूड केली आणि सडा टाकला आणि लगेच मग दादांनी ते आवाज दिला ना की जे कोणी हे करत असेल म्हणजे झाडून काढत असेल, झाडण्यासाठी गेला असेल त्यांनी मठात या अभिषेकासाठी.
हां. हां. हं. हां, हां.
आम्ही तसंच गे मी तशीच गेले. तर मला गेल्या गेल्या म्हणे तुम्ही झाडा झाडायला होत्या बाहेर, म्हटलं हो.
हां.
मग लगेच तिथं पादुकाजवळ बसवलं मला.
हां. अरे वाह!
<laughs> आणि लगेच म्हणजे स्वामी आपल्या मनातली इच्छा पूर्ण करतात बघा, लगेच लगेच.
लगेच ओळखतात, लगेच ओळखतात.
मी म्हटलं मी नुसतं झाडून काढलं तर स्वामींना ठेवलंच नाही म्हटलं ते, लगेच म्हणजे ते सुद्धा ठेवलं नाही आणि लगेच मला हे केलं.
बघ. बघा, हो ना. ते सुद्धा ठेवलं नाही त्यांनी. हां.
आणि इतकं छान ताई की ती चांदीच्या पादुका आणि मूर्ती आहे ना स्वामींची, हा त्याचाच अभिषेक होता माझ्या हाताला आज काल समजा सकाळी.
बघा. हां, हां. अरे बापरे! हां, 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 हां.
इतकं छान वाटलं ना मला, खूप छान वाटलं.
हां.
म्हणजे असं जो माझा हे होऊन गेला की खरंच आज मला इतका छान अनुभव भेटला.
अरे वाह! वाह, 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 वाह! खूप छान ताई.
आणि ते एक सांगायचं होतं मी ताई तुम्हाला, मागच्या वेळेस मी अनुभव शेअर केला ना, तो अजून आला नाही वाटतं.
हां. हां, हां. येईल ना, येईल ताई.
तर हो नाही पण सांगते मी की सांगायचं होतं ते मैत्रीण माझी ते करंट लागला ना तिला शॉर्ट, तर तिला लागलं.
हां, हां. हो, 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 हो.
आणि त्याच्यानंतर माझी जी सख्खी चुलत भाऊजाई आहे ना
हां, हां, हां.
वहिनी आमचं, तर त्यांना म्हणजे लागून ते वारले बरं, आता एक महिना झाला असेल.
अरे बापरे! हां, हां, हां.
हो. तर ते काय झालं होतं म्हणजे मला असं जाणवलं होतं कुठेतरी, म्हणजे कोणी जर जवळचे जाणार असेल ना तर मला अगोदरच संकेत मिळतो बरं का ताई, पण ते माहिती नाही होत की नेमकं हाच म्हणून माणूस.
हां, हां. अरे बापरे! हो. हां, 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 हां.
त्या दिवशी काय झालं, माझ्याकडे एक शेगडी आहे, तर ते इंडक्शन कुकवेअर म्हणत नाही का, तिथं शॉर्ट वगैरे काही बसत नाही.
हां. हां, हां, हां. अच्छा, हां, बरोबर इंडक्शन शेगडीला नाही बसत.
हा हा तर मी काय केलं, तिला मी पुसत होते आणि असं माझा हात लागला होता, तर मला ना असं शॉर्ट लागल्यासारखं व्हायचं.
हां. हां.
मी म्हटलं याला तर शॉर्ट लागत नाही, असं का बरं होऊ लागलं आज मला, असं म्हणजे सकाळपासून होत होतं बरं.
हां, हां. बरोबर. हां, हां.
आणि दोन तीन वेळेस घडलं. तर मी म्हणते, तरी मी म्हटलं बरं का, मैत्रिणी जी मैत्रीण होती तिला पण म्हटले आणि मुलांना यांना सांगितलं.
हां. हां.
आणि लगेच काही चार वाजता मला फोन आला दुपार की तू तुझी वहिनी वारली, ते इस्त्री करत होत्या ना, तर त्याचा शॉर्ट बसला त्याला आणि जागेवर गेल्या ताई.
बापरे! बघा. आई गं. हां, हां. बाई गं.
इतकं म्हणजे खूप विचित्र झालं त्यांच्यासोबत, कारण मुलगा पण दारू पितो आणि आणि हा आणि नवरा पण खूप कमी.
बरोबर. अरे, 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 अरे!
त्यांची मौत पण कुठं झाली, माहेरीच झाली, सासरी पण केली नाही.
आई गं.
हं.
आणि नवरा त्यावेळेस पण दारू, म्हणजे माझा भाऊ त्या दिवशी सुद्धा दारू पिलेला होता.
बाई गं!
म्हणजे जाताना सुद्धा त्याने असं व्यवस्थित वाटत नाही लावलं ते.
शांती नाही. हो ना.
हा, आणि ती पण ना ताई अशी एक रुपया स्वतःसाठी खर्च करत नव्हती, काहीच नाही.
काय? हां, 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 हां.
आणि अं, शेजारी दोन लाख रुपये व्याजाने देऊन ठेवले, दोन ठिकाणी घर बांधून ठेवलं.
बापरे! काय करायचं असं सांगा?
बघा मग. आणि त्या गेल्या ना ताई, तर त्या दिवशीपासून माझ्या मनाला असं म्हणजे हेच झालं की आपण आज अं, जगतोय ना, उद्या आपला काहीच भरोसा नाही, क्षणाचा भरोसा नाही.
हां. बरं. भरोसा नाही म्हणून जगून घ्यावं माणसाने व्यवस्थित आणि जेवढं आपल्या हातून चांगलं होईल तेवढं करावं.
हो, तेवढं करावं खरंच ना. मग मी ना आता ताई असं विचार करते की फक्त जोपर्यंत आहे तोपर्यंत स्वामी नाम घ्यायचं आणि गोरगरिबांना मदत करायची, जे चांगले आपल्या हातून.
हां, हां. हां. खरंच करावी ताई.
हा, तर ते चालू आहे.
अगदी बरोबर आहे.
मी आज मी असं विचार करते, मी आज जिवंत आहे, आता उद्या माझा काही भरोसा नाही, हेच करून चालू आहे ताई.
बरोबर, बरोबर. बरोबर.
आणि ते दा ते दादा नाही का आपले.
घ्या ना त्यांना कॉन्फरन्समध्ये ताई. हां.
हो हो
हां.
हो ठीक आहे. हा, ठीक आहे.
चालेल.
आपण ज्या व्यक्तीशी बोलत आहात त्यांनी आपला कॉल होल्डवर ठेवला आहे. कृपया लाईनवर रहा. आप जिस व्यक्ति से बात कर रहे हैं उन्होंने आपके कॉल को होल्ड पर रखा है. कृपया लाइन पर बने रहिए. The person you are speaking with has put your call on hold.
Hello. हा बोल.
हां, बोला. श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.
हां, बोला ताई, काय अनुभव आला?
अहो, आम्ही त्या दिवशी दादाच्या मठात पंचवीस तारखेला आरतीला म्हणजे गेलो होतो ना आम्ही दरबारसाठी.
हां, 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 हां.
त्याच्या दुसऱ्या दिवशी आलो समजा आम्ही. तर माझ्या बहिणीचा मुलगा एक दीड महिन्यापासून गेलेला होता बाहेर, म्हणजे हरवला हरवला म्हणूनच आम्ही हे केलं.
हां, हां. अच्छा.
हा, तर मग तिकडून आलो आम्ही मठातून आणि अं, सेवा दिली होती मला दादानं, पण मी एवढी काही केली नाही समजा. मी मोबाईलवरच ऐकली, केली पण नाही.
हां, हां. हां, हां.
आणि अं, दुसऱ्या दिवशी मग रात्री, काल रात्री समजा मला फोन आला त्याचा की मावशी मी इथे आलेलो आहे, मी येऊ का घरी?
हां, हां. अच्छा. अरे!
मग मग चालेल म्हणलं बाळा ये. तर आज सकाळी ते सात वाजता घरी आला.
हां. अरे वाह!
हा,
मस्त, मस्त. हं.
तेच अनुभव शेअर करायचा होता मला.
हां, खूप छान हां.
मला मला पुढच्या
मी तुमचे सगळे अनुभव शेअर करते हां दोघींचे.
हा.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
हा हा श्री स्वामी समर्थ.
जयश्री ताई, तुम्हाला पण श्री स्वामी समर्थ.
वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर या दिलेल्या नंबरवर रात्री नऊ ते दहा ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री.